वर्ष साधारणतः 2000चे आणि तेव्हापासून म्हणजे अगदी लहान मी शाळेत होतो आणि तेव्हापासून सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंकडे मी जातो. हाफ पॅन्ट घालायचो मला आठवतं आहे आणि तसाच मी शनिवारी उपासनेला जायचो. बापूंचा फोटो पाहिला आणि तेव्हापासून मनामध्ये ही ओढ लागली की हे काहीतरी वेगळं आहे. आणि बापूंना जेव्हा पहिल्यांदा पाहिलं मी फोटोमध्ये तेव्हा मला काय जाणवलं माहिती आहे की हे डोळे, ही नजर, हा चेहरासुद्धा मी कुठेतरी पूर्वी पाहिला आहे. कधी पाहिलं, कुठे पाहिलं माहिती नाही, आठवलंही नाही, अजूनही नाही. पण हे कुठेतरी मला पाहिल्या पाहिल्यासारखं वाटलं, हे जाणवलं, हे फील झालं. हा सद्गुरू आपल्याला वारंवार त्याच्या प्रत्येक जन्मात आपल्याला घेऊन येतो आणि म्हणूनच या सद्गुरूबरोबर राहणं हा परमोच्च आनंद आहे. बापू म्हणतात की मला या गुरुपौर्णिमेला काही नको, तुम्ही गुरुचरणी सावध असणं हेच मला सगळ्यात मोठं गुरुपौर्णिमेचं गिफ्ट आहे. आणि सावध असणं म्हणजे त्याला भक्ती आणि सेवा देत राहणं सावधतेने. खरंच हा खरा माझा गुरु. आणि आयुष्यात प्रत्येक क्षणाला मला जाणवतं की माझा बापू माझ्यासोबत आहे. कितीही संकटं आली त्या संकटांना तो माझ्या आधी समोर उभा राहतो. एक सुंदरसा अनुभव आहे या बाबतीतला की जेव्हा मी टॅरेट कार्ड रीडिंग करायला गेलो तर टॅरेट कार्ड रीडिंग करताना मला आणि माझ्या बायकोला त्या टॅरेट कार्ड रीडिंग करणाऱ्या व्यक्तीने सांगितलं की तुमच्या घरामध्ये अशी एक व्यक्ती आहे जी व्यक्ती तुमच्या दोघांचं नातं सांभाळते, तुमच्या घरात येणाऱ्या अडचणीवर पहिल्यांदा मात करते. अशी एक बुजुर्ग व्यक्ती आहे घरामध्ये, अगदी आजोबा टाईप. आणि तेव्हा मला जाणवलं ती दुसरी व्यक्ती कोणीही नसून माझे बापूच आहेत. हा बापू आपल्यासोबत असतो, आपल्यासोबत चालतो आणि जे काही संकट आपल्या आयुष्यात आत्ता या क्षणाला असतं ना ते सुद्धा कुठेतरी तो कमी करत असतो. त्यापेक्षा मोठं संकट येणार असतं म्हणून तो हे लहान संकटावर भागवत असतो, हे आपल्याला तेव्हा कळत नाही. हा गुरु आहे म्हणून आपण आहोत. कारण हे जंगल आहे, जंगल हे जगणं म्हणजे जंगल आहे आणि जंगलात योग्य ठिकाणी जाण्यासाठी या जंगलाचा माहिती असलेलीच व्यक्ती आपल्याला पाहिजे आणि ती आपल्यासारख्या वाटसरूंना ती माहिती देणारा जो वाटाड्या असतो तो वाटाड्या म्हणजे आपला सद्गुरू, माझा बाप, माझा Aniruddha. I love you my dad. गुरुपौर्णिमेच्या अनिरुद्ध शुभेच्छा. मी अंबज्ञ आहे. अनिरुद्धा तुझा मी किती ऋणी झालो, अनिरुद्धा तुझा मी किती ऋणी झालो.